चालेल, काय हरकत नाही, पुढे चालता या पुढे बळवंत, पुढे लोकांना येऊ दे ना. ठीक आहे, ठीक आहे, आलाय का मनीष? ठीक आहे. सर्वांनी घोषणा द्यायचे. तुम्ही बसा ना, उभं राहा, बसा, जरा घोषणा द्या. कामगार कर्मचारी एकजुटीचा, कामगार कर्मचारी एकजुटीचा. सर्वांनी हल्ला बोल बोलायचं. बोल मजूर, बोल श्रमिक, डरता क्यों है? झंडा लेके, डंडा लेके, प्रशासन पे जोर से बोल, जोर जोर से, ताली बजा के, झंडा लेके, झंडा लेके, झुंडशाही पे, दादागिरी पे, प्रशासन पे, खाजगीकरण पे, जोर से बोल, जोर जोर से, डरते क्यों है? जोर जोर से बोल श्रमिका, बोल मजूरा, जोर से बोल, झंडा लेके, डंडा लेके, प्रशासन पे, कमिश्नर पे, जोर से बोल, खाजगीकरण पे, खाजगीकरण पे, जोर से बोल, जोर जोर से, सीना तान के, झंडा लेके, डंडा लेके, प्रशासन पे, खाजगीकरण पे, जोर से बोल, जोर जोर से. धन्यवाद. आता इथे किती आपण 6 लोक, 6 युनियनचे लोक आलेले आहेत आणि प्रत्येकाने आपापले 2-4 2-4 मिनिटं जास्त बोलायचं आहे. प्रत्येक युनियनचा एकच माणूस बोलेल, जास्त बोलणार नाही. तर सुरुवातीला मी Prakash Jadhavला विनंती करतो, त्यांनी 2 मिनिटं बोलावं. 2 मिनिटं.
मनपा कामगार संघटना संघर्ष समितीचे नेते आदरणीय अशोकजी जाधव साहेब आणि निमंत्रक वामनजी कविशकर, या ठिकाणी या संघर्ष समितीचे नेते आदरणीय रमाकांत बने साहेब, त्याचप्रमाणे संजीवन पवार साहेब, डॉक्टर संजय बापेरकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय भुतेकर साहेब, त्याचबरोबर संजय कापसे साहेब आणि माजी नगरसेवक आणि या समान संघर्ष समितीचे नेते, सेनेचे नेते आदरणीय सत्यवान गावकर साहेब, या ठिकाणी आपण सगळे कामगार मित्रांनो, आता आपलं परिमंडळ 1 या परिमंडळाच्या DMC Hasnale madam यांना या ठिकाणी अशोक जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आपण आपलं निवेदन दिलं आहे आणि आपण अशी मागणी केलेली आहे की या ठिकाणी हे जे नवीन टेंडर येत आहे ते त्वरित रद्द केलं पाहिजे आणि ज्या पद्धतीनं आता महानगरपालिकेतला मोटर लोडरचा सेक्शनचा कामगार जसा काम करतो तसाच तो कायम राहिला पाहिजे, ही जी आपली मागणी आहे ती मागणी आपण या ठिकाणी निवेदनाद्वारे या ठिकाणी DMC ना दिलेली आहे. तेव्हा आम्ही म्युनिसिपल मजदूर संघाचा सरचिटणीस Prakash Jadhav आपल्या सगळ्या कामगारांना नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी या आपल्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि ही जी आपली मागणी आहे की या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं खाजगीकरण येता कामा नये, याबद्दलची आपली जी भावना आहे ती संघर्ष समितीच्या नेत्यांनी DMC मॅडमकडे या ठिकाणी मांडलेली आहे. तेव्हा मी अधिक काही न बोलता आपल्याला पुन्हा हजेरीवर देखील जायचं आहे आणि 6 नेते बोलणार आहेत, तेव्हा या ठिकाणी.